हॅलो, नमस्कार फ्रेंड्स. आत्ता सध्या ahilyanagar, shrigonda, Supa, Pune या ठिकाणी फक्त infinite beacon आणि infinite beacon हाच विषय सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. जवळजवळ प्रत्येक माणसाचे यामध्ये पैसे आहेत आणि पैशाची गुंतवणूक ही सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर आता नेमका हा मॅटर काय आहे आणि याच्यातून आपण कशा पद्धतीनं बाहेर पडू शकतो किंवा याच्यावर काय सोल्युशन आहे आणि आपण काय करू शकतो, याच्यावरती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. तर सगळ्यात पहिलं तुम्हाला हा प्रॉब्लेम का झाला आणि नेमकं असं काय झालं की 2-3 वर्ष एकदम चांगले रिटर्न देणारी कंपनी अचानकच पैसे द्यायचं बंद झाली. अचानकच आता ते आमचा फंड कुठे आहे हे त्यांना समजत नाही आहे, हे त्याच्यावर नाव ढकलतंय, ते याच्यावर नाव ढकलतंय, नेमका फंड कोणाकडे आपल्याला. तर ह्या सगळ्यांची जी उत्तरं आहेत ना ती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी प्रियंका. आता ह्या कंपनीची सुरुवात ही navnath avtade ह्या नावाच्या अवतीभोवती फिरत असते. आता sispay म्हणून एक कंपनी होती, जी sispay होतं, sispay Finolex म्हणून, तर ते navnath avtade यांनी 2017-18मध्ये चालू केली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी लोकांकडून पैसे म्हणजे घेऊन त्याच्यावरती ते 3% 4% फिक्स असे रिटर्न दर महिन्याला देत होते. आणि बराचसा जो गुंतवणूकदार वर्ग होता तो या सिस्पेच्या माध्यमात जोडलेला गेला होता. आणि त्यानंतर काय झालं की ह्या सिस्पेमध्ये एका ट्रेडरनं यांना फसवलं आणि या कंपनीवरती 360 कोटींची लायबिलिटी आली. आणि त्यानंतर 360 कोटींची लायबिलिटी आल्याच्या नंतर मग तितक्या प्रमाणात प्रॉफिट काढणं हे त्यांना अवघड जायला लागलं. आणि त्यानंतर मग अगस्त मिश्रा असेल, राहुल काळोखे असतील, प्रसाद देशमुख असतील, तर हे जे लोक होते ना, तर यांच्या संपर्कात navnath avtade आले आणि त्यांनी त्यांचा हा प्रॉब्लेम सांगितलं की गोरगरीब लोकांचे पैसे आहेत, ते पैसे द्यायचे आहेत, आता रोलिंगच होत नाही आहे, असंच नाही तसंच नाही. तर याच्यातून काहीतरी मार्ग काढायचा म्हणून त्यांनी अगस्त मिश्रा जे आहेत, जे खूप छान ट्रेडर्स आहेत, त्यांच्याकडे मदत मागितली. आणि मग त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यातून तुम्हाला सोल्युशन देतो, आम्ही तुम्हाला याच्यातून काढतो, ह्या कंपनीवरची लायबिलिटी काढतो, परंतु तुम्हाला मग आम्हाला ते इतका इतका बिझनेस द्यावा लागेल, काहीतरी 360 कोटीचा बिझनेस असं त्यांनी सांगितलं. navnath avtadeसुद्धा म्हटले ठीक आहे आपण करू. त्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि नंतर infinite beacon नावानं त्यांनी फर्म रजिस्टर केला आणि त्या माध्यमातून त्यांनी पैसे द्यायला चालू केले. आता इकडे काय होतं, स्केल मोठ्या प्रमाणात होतं कंपनीचा, त्यामुळे प्रॉफिटही मोठ्या प्रमाणात होतं. आणि त्यानंतर मग navnath avtade 2 वर्षामध्ये जवळजवळ 1800 कोटींचा बिझनेस हा अगस्त मिश्रा यांना दिला आणि मग त्यानंतर ती सिस्पेची जी लायबिलिटी होती तीसुद्धा त्याच्यातून निघाली आणि लोक हे infinite beaconकडे जास्त वळायला लागले, कारण की त्याच्यामध्ये त्यांना रिटर्न मोठ्या प्रमाणात मिळत होते. सिस्पेमध्ये त्यांना फिक्स रिटर्न मिळत होते, तर इकडं 9, 10, 12 टक्क्यांपर्यंत रिटर्न मिळत होते. आणि मग त्यानंतर मग ह्या पद्धतीने ह्यांनी चालवलं, सगळं काही झालं. परंतु आता ह्यांचा इंटरनल मॅटर काय झाला आहे हेच कळत नाही आहे. हे अवताडे म्हणतायत की यांच्याकडे फंड आहे, ह्यांनी किती प्रॉफिट केला किती लॉस केला हे दाखवत नाही आहेत, हे फंड रिलीज करत नाही आहे, लोकांचा फंड देत नाही आहेत. ज्येष्ठ AMCमध्ये सुद्धा आता ज्यांनी गुंतवणूक केली होती 1300 कोटींचा प्रॉफिट झाला होता, तो सुद्धा ते लोक वाटत नाही आहेत, तो सुद्धा दरेकर वगैरे ह्यांच्या म्हणजे जे काही MF आहेत त्यांच्याच ग्रुपमध्ये वाटण्यात आला असे आरोप प्रत्यारोप होत आहेत. त्यानंतर अगस्त मिश्रा असतील, राहुल काळोखे सुखदाने असतील, तर हे म्हणतायत की आमच्याकडे बँक स्टेटमेंटच नाही आहे. navnath avtade काय म्हणतायत की एका क्लिकवरती बँक स्टेटमेंट मिळतील, पुन्हा सगळ्या गोष्टी मिळतील, सगळे माहिती भेटेल, मग इतका उशीर का लावतायत, पेमेंट रिलीज का करत नाही आहे. तर हे जे त्यांचं इंटरनल जे काही भांडण चाललंय त्याच्यामध्ये जो मरतोय तो आपल्यासारखा गोरगरीब मरतोय, किंवा जो क्लायंट आहेत ज्यांनी तिथं पैसे लावलेले आहेत आणि आत्ता ते पैसे रिकवर कसे करायचे ह्या एका गोष्टीमुळे लोक बेभान झालेत, पूर्ण त्यांच्या अकली गेलेल्या आहेत. तर आता याच्यावरती काय आहे, तर सर्वात प्रथम त्या कंपनीवरती प्रेशर आणणं खूप गरजेचं आहे की लोकांना पैशांची अत्यंत गरज आहे आणि तो पैसा त्यांना लवकरात लवकर मिळवून देणं हे त्या कंपनीचं किंवा एक फेस म्हणून navnath avtade, कारण त्यांच्यावरती विश्वास ठेवूनच आपण हे पैसे लावलेले आहेत. ज्यावेळेस कंपनीचा मॅटर झाला त्यावेळेस आपल्याला अगस्त मिस्त्री, राहुल सुखदाने, काळोखे, कोण प्रसाद देशमुख, प्रसाद कुलकर्णी या लोकांची नावं माहीत झाले. याच्या अगोदर आपल्याला फक्त आणि फक्त navnath avtadeच माहीत होता. तर आता याच्यावरती राहुल ह्यांनी काय सांगितलंय की त्यांना बँक स्टेटमेंट्स पाहिजेत, म्हणजे आपण किती मुद्दल टाकली, आपल्याला किती पैसे मिळाले, आपले किती राहिलेत, आपलं काय आहे, ह्यानुसार त्यांना एक बुकलेट बनवायचं आहे आणि त्यानुसार त्यांना प्रॉफिट रिलीज करायचं आहे. आता ते काय म्हणतायत की ज्यांनी जानेवारीमध्ये पैसे टाकलेत, जानेवारीनंतर जानेवारीमध्ये त्या लोकांना काहीच पैसे मिळालेले नाहीत, कारण त्यानंतर लगेचच एप्रिल महिन्यापासनं गडबड व्हायला चालू झाली आणि त्यानंतर काय पैसे मिळाले नाही आहेत. तर त्यांचं असं म्हणणं आहे की पहिलं त्या लोकांचे आपण पैसे देऊ, त्यानंतर मग आपण सगळ्यात शेवटी MF, ABP member, AFP member, जे काही मेंबर्स आहेत त्यांचे पैसे देऊ. तर ठीक आहे, तेही बरोबर आहे.
कारण MF लोकांनी ऑलरेडी फार रेफरल बोनस वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांना भरपूर पैसे मिळालेले आहेत. त्याच्यामुळे ज्यांना खरंच काहीच मिळालं नाही त्यांचे पैसे अगोदर देऊ असा त्यांनी प्रयत्न आपण करणार आहोत असं सांगितलं आहे. आता त्यांनी काय सांगितलं आहे की तुमचे जे काही बँक स्टेटमेंट असतील, जे काही ट्रान्झॅक्शन ऑनलाईन केलेले असतील ते तुमच्या MFकडे द्या. तुमच्या MF through core MFकडे ते येतील आणि त्यांच्याकडून आमच्यापर्यंत येतील आणि ते सगळं छाननी करून त्या सगळ्या गोष्टी तपासून पडताळणी करून आम्ही ते पेमेंट देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करणार आहोत. आणि याच्यावरती 100% सोल्युशन आहे, कोणी घाबरून जाऊ नका, आपण त्या सोल्युशनवरती काम करतोय असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता आपल्याकडे सुद्धा म्हणजे फक्त FIR केली, FIR करायलाच हवी, परंतु आपण सुद्धा आपल्या MFला पकडलं पाहिजे आणि त्याच्या थ्रू आपले जे बँक स्टेटमेंट वगैरे आहे ते देण्याचा प्रयत्न करायला हवा. तर आपण आपल्या MFच्या कंटिन्यू सानिध्यात राहणं, त्यांना प्रेशराईज करणं, त्यांना मीटिंग अरेंज करायला लावणं, navnath avtadeंना मीटिंग अरेंज करायला लावलं, त्याच्यावर सोल्युशन करायला लावणं, ते लोकं आपल्याशी कनेक्टेड असणं हे फार गरजेचं आहे, तरच आपल्याला याच्यातून तोडगा मिळू शकतो. आणि हे पैसे म्हणजे जरी आत्ता सध्या खूप लोकं म्हणतायत की स्कॅम झाला, आता पैसे बुडाले, आपले पैसे मिळणार नाही, परंतु असं नाही आहे. आपण त्यांना प्रेशराईज करून आपल्या घामाचा कष्टाचा पैसा आपल्याला मिळू शकतो. आपण त्यांना बँक स्टेटमेंट दिले, FIR केल्या, सगळ्या गोष्टी केल्या तर नक्कीच याच्यातून मार्ग निघेल असं मला वाटतं. त्याच्यामुळं तुमचे जे काही हे आहेत आत्ता ते लॉग इन वगैरे होते तर तुम्ही सगळे ते स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा, ऑनलाईन ट्रान्झॅक्शन बघा आणि तुमच्या MFकडे द्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.